घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता पोलिसी डोकं लावत सौमित्र आणि जानकी पोलिसांनाच खूप मोठा सल्ला देणार. आणि आता पोलीस या सगळ्यामध्ये जे कपडे आता इकडे त्या जो पेस्ट कंट्रोलवाला आलाय त्याने घातलेले आहेत ते कपडे आता आपल्या कुत्र्याला त्याचा वास देऊन त्या माणसापर्यंत पोहोचायला आता इकडे लावणार आहेत. आणि त्यामध्ये सगळ्यात शेवटी घातलेला ते कपडे असतात ऐश्वर्याने, त्यामुळे ऐश्वर्या अडकणार. आणि त्याच्यातच दागिनेसुद्धा ज्या पुडीमध्ये मिळाले त्यासुद्धा सापामुळे सापडलेल्या कुंडीमध्ये जी पुडी सापडले त्याच्यावरती सुद्धा ऐश्वर्याच्याच हाताचे ठसे आहेत. दोन गोष्टी पुराव्यासकट समोर आल्यामुळे आता ऐश्वर्या अडकणार आहे. पण या सगळ्यात सारंग कसा पलटी किंवा ऐश्वर्या सारंगला अडकवण्याचा प्रयत्न करणार, तेव्हा सारंग तर सांगणार की मी बेशुद्ध होतो. म्हणजे आता ऐश्वर्यालाच तिचाच डाव खलास करत सारंगने कशी पलटी मारली आणि स्वतःचं कातडी कशी बचावले आणि ऐश्वर्या त्यामुळे कशी पेटून उठले हे सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहू. आता आपण आजच्या भागात पाहिलं होतं की इकडे जानकीला त्या कुंडीपर्यंत सापाने पोहोचवले. मग जानकी त्या कुंडीपर्यंत पोहोचल्यावरती त्या कुंडीमध्ये पडलेली पुरचुंडी जानकी उचलते. ती पुरचुंडी उचलल्यावरती जानकीच्या लक्षात एक गोष्ट येते की हेच ते दागिने आहेत. ताबडतोब जानकी पोलिसांना कॉल करते. ऋषिकेशला पोलिसांना घेऊन यायला त्या ठिकाणी ऋषिकेश पोलिसांना घेऊन येतो आणि म्हणतो, जानकी तुला काय सापडलं? त्यावरती जानकी सांगायला लागते, मला या सगळ्यामध्ये इथे ना मी ज्यावेळेला पूजा करण्यासाठी गेले होते त्यावेळेला पूजा करत असताना मला त्या ठिकाणी सापडलेले हे आहेत सगळे दागिने. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, इथे दागिने? जानकी सांगते, हो, मी ज्या वेळेला महाशिवरात्रीला तिकडे गेले होते त्याच वेळेला महाशिवरात्रीच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये मला सापाने इथपर्यंत दिशा दाखवली. आता कोणी विश्वास ठेव न ठेव पण दागिन्यांपर्यंत मी पोहोचलेली आहे. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, चला तुझं समाधान झालं ना, दागिने सापडलेत ना, आता पोलिसांना येतीलच, मी पोलिसांना फोन केलाय. असं म्हणत दोघंजणं पोलिसांची वाट पाहत असताना पोलीस तिकडे येतात. पोलीस तिकडे आल्यावरती मग मात्र आता इकडे पोलीस विचारायला लागतात, मॅडम तुम्ही इथपर्यंत कशा पोचलात? त्यावरती जानकी सांगते, अजूनही मी दागिन्यांना हात नाही लावलेला आहे, फक्त ती कुंडी पडली आणि इथपर्यंत ते दागिने पडून दिसलेले आहेत. यावरती पोलीस म्हणतात, बरं झालं तुम्ही हात नाही लावलात ते. यावरती जानकी म्हणते, तुम्ही एक काम करू शकता, सगळ्यात पहिले याच्यावरची तुम्ही फिंगरप्रिंट जर का चेक केले तर सुद्धा तुम्हाला हे सगळं समजू शकेल. यावरती आता पोलीस सांगायला लागतात, हे बघा आम्ही आमचं काम करू, पण मी तुम्हाला एक सल्ला देतो की तुम्ही या सगळ्यामध्ये ना काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे कुणाला सांगू नका की इथे दागिने सापडलेत, त्यामुळे तो चोर इथे येईल दागिने घेण्यासाठी ज्याने ठेवलेत आणि त्याच वेळेला त्याला आपल्याला रंगेहात पकडायचा आहे. मॅडम, तुम्हाला मी हे सांगतो की तुमच्या घरच्यांना पण सांगू नका. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, तुम्हाला माझ्या घरच्यांवरती डाऊट आहे का? यावरती इकडे आता सांगायला लागतात पोलीस, हो, कारण बघा ना, तुमच्या घरामध्येच कोणीतरी आहे की जे हे सगळं करत आहे. तुमच्या नोकरांना पण सांगू नका. पोलिसांना नोकरांवरती संशय असतो. त्यामुळे आता जानकी म्हणते, नाही, आमच्या घरातली नोकर मंडळी हे काही करू शकणार नाहीत हे मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुमचा जरी तुमच्या नोकर मंडळींवरती विश्वास असला तरी आम्हाला कुठेतरी या सगळ्यामध्ये आता म्हणजे काळजी घ्यायला लागते. जानकी म्हणते, ठीक आहे. मग आता इकडे सौमित्राला सुद्धा काही माहीत नसताना जानकी पोलिसांना सांगायला लागते, जे कपडे तुम्हाला सापडले होते, जर का तुम्हाला घरच्यांवरती डाऊट आहे ना, तर तुम्ही तो डाऊट क्लिअर करू शकता. तुम्ही ते कपडे तुमचे कोणी डॉगी वगैरे असतील, पोलीस डॉगी, तर त्यांना हे करू शकता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पोलीस सांगतात, हा, ही युक्ती मला सुद्धा पटलेली आहे, हे माझ्यासुद्धा मनामध्ये ऑलरेडी या गोष्टी आल्या होत्या आणि म्हणूनच तुम्ही काळजी करू नका, आम्ही या गोष्टीचा छडा लावू. फक्त तुम्ही एक काळजी घ्या, हे फक्त तुमच्यापर्यंतच ठेवा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी हे गोष्ट कोणाला सांगत तोपर्यंत सारंग सांगत असतो, ऐश्वर्या, या सगळ्यात जर काही गडबड झाली तर? तर ऐश्वर्या सांगायला लागते, यात जर काही गडबड झाली तर मला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये ना ब्लेम आपल्यावरती घ्या, कारण कुणीतरी एकाने बाहेर असणं गरजेचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मुळातच या सगळ्यामध्ये ब्लेम तुमच्यावरती येणारच नाही आहे, तुम्ही कशाला काळजी करताय? आता या वाक्याने सारंग थोडासा गडबडतो. ऐश्वर्या म्हणजे काय, मी एकटाच जेलमध्ये जाणार का? ऐश्वर्या म्हणते, मग मग या सगळ्यामध्ये तुम्हाला सोडवणार कोण? आणि मी जेलमध्ये गेले असते, पण मी जेलमध्ये गेल्यावरती मला तुम्ही सोडवायला सक्षम आहात का? तुमच्यावरती मला काडी मात्र विश्वास नाही आहे हो सारंग. असं म्हटल्यावरती सारंग आता थोडासा उदास होतो. त्याला या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचं हे बोलणं जीवाला खूप लागतं, पण त्या बायकोच्या बैलाला ही गोष्ट माहीत नसते की ही त्याचा वापर करून घेत असते. पण आयत्या क्षणी तो अशी काही पलटी मारणार असतो की ऐश्वर्याचेच धाबे दणाणतात. जेव्हा स्वतःवरती येतं त्याप्रमाणे जेव्हा माकडीने आपल्या पायाला म्हणजे आपल्या मुलाला पायाखाली धरून स्वतःचा जीव वाचवते, तर सारंग काय चीज असतो. सारंगसुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र ऐश्वर्याचा सोडून तो आता या सगळ्यामध्ये स्वतःचा जीव वाचवणार असतो. हे सगळं चालू असताना आता मात्र या सगळ्यामध्ये सारंगला ऐश्वर्या सांगून ठेवलेलं असतं की काहीही झालं तरी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता स्वतःच्या अंगावरती हे घ्यायचं आहे. सारंग तयार नसतो. आता पोलीस आपला तपास करून येतात, कारण ते जे काही दागिने सापडले असतात त्याच्यावरती फिंगरप्रिंट नसते, कारण दागिन्याला हात लावताना ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आता ते दागिने हात लावलेले नसतात. ऐश्वर्याने हे दागिने हात लावलेले नसल्यामुळे आता या सगळ्यामध्ये त्याच्यावरती कोणतेही फिंगरप्रिंट नसतात. पोलीस सांगतात, हे बघा, आम्हाला दागिने तर सापडलेत. यावरती दागिने सापडलेत म्हट ऐश्वर्या आणि सारंग गडबडतात. आता ऐश्वर्या आणि सारंग विचारतात, काय दागिने सापडले? कुठे सापडले? कसे सापडले? आणि तो ऐश्वर्याकडे पाहतो. काय ऐश्वर्या, दागिने तर गेले, आता फक्त पकडलं जाण्याचीच वेळ आहे. त्यावरती पोलीस सांगतात, हो, दागिने सापडले गेलेत, पण त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची फिंगरप्रिंट नसल्यामुळे आम्ही त्या चोरापर्यंत पोहोचू शकलेलो नाही आहे. पण आम्हाला एवढं सगळं माहिती आहे की या घरामध्ये शोध घेणं तितकंच आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्ही इकडे आलो आहे. आम्ही आता जानकी मॅडमच्या सांगण्यावरून आम्ही खूप मोठा निर्णय घेतला आहे. त्यावरती जानकी सांगते, हो, मला ना या सगळ्यामध्ये असं वाटलं की आपण या सगळ्यामध्ये आता घरच्याच लोकांनी, त्यांचा संशय आहे की घरच्या लोकांनी हे सगळं केलंय, तर त्यांच्याकडे आहे जो काही त्यांचा डॉगी, तो डॉगी आता त्याला त्यांनी त्यांचे जे काही कपडे आहेत ते सुंगवलेले आहेत. ते कपडे सुंगवल्यावरती तो आता प्रत्येकाची झडती घेईल. यावरती आता इकडे ऐश्वर्या गडबडते. ऐश्वर्या सांगायला लागते, हे काय नवीन नवीन तुम्ही करताय, म्हणजे या सगळ्याची काही गरज नाहीये, उगाचच या सगळ्यामध्ये आता मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग सुद्धा गडबडतो. तर पोलीस सांगायला लागतात, हे बघा, सगळ्यात पहिले नोकर माणसांवरती आमचा संशय आहे, आम्ही सगळ्यात पहिले त्यांच्यावरती हे करणार. त्यावरती सगुणाला पण तिकडे बोलवलेलं असतं आणि सगुणा सुद्धा तिकडे आलेली असते. सगुणा सांगते, जे काही असेल ना ते या सगळ्यामध्ये मी आता हे करायला तयार आहे, कर नाही तर आम्हाला डर कशाला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सगुणाची झडती घेतली जाते. म्हणजे त्या जो डॉग असतो त्या डॉगला सगुणाच्या तिकडे पाठवलं जातं, पण सगुणाच्या इथून तो बाजूला जातो. त्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हे बघ सगुणा, तू काहीही केलेलं नाहीयेस म्हणून तुला या सगळ्यामध्ये कधीच काही होणार नाही, ही गोष्ट मात्र तू लक्षात ठेव, खऱ्याची नेहमी जीत होते. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते जानकी, आम्हाला तसं आमच्या दोन्हीही नोकरांवरती अजिबात संशय नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आमचा नोकर असं काही करणार नाही, ही गोष्ट तितकीच खरी आहे. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, ठीक आहे ना, पण तरीसुद्धा काहीच केलेलं नाहीये, पण सगळ्यांचीच झडती घेऊ दे. सौमित्राला का कोणास ठाऊक पण या सगळ्यामध्ये आता संशय आलेला असतो की काहीही झालं तरी इकडे घरातलीच व्यक्तीवरती संशय आहे आणि ऐश्वर्या आणि सारंग या सगळ्यामध्ये नकार देत आहेत, म्हणजे काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये गडबडीचा काहीतरी हे आहे असा तिच्या मनात त्याच्या मनात विचार येतो. याच्यावरती सारंग सांगतो, हे बघा, तुम्ही आमच्या नोकरांची आमची अशा प्रकारे झडती घेऊ शकत नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आम्हाला अशा प्रकारचं ही वागणूक मिळून चालणार नाहीये.
असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता मात्र लगेचच पोलीस म्हणतात, हे बघा, तुम्ही जर का आमच्या कामात अडथळा आणलात तर या सगळ्यामध्ये आम्हाला पूर्णपणे तुम्हाला जर हे करायला लागेल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आम्हाला झडती घेऊ. आता कुत्र्याला घेऊन येतात ते म्हणजे आता इकडे गुलाबकडे, पण गुलाबकडून पण तो कुत्रा निघून जातो. आता मात्र सारंगकडे आल्यावर तो कुत्रा घुटमळतो. तो नंतर ऋषिकेश, जानकी, म्हणजे सगळ्यांचीच, जवळजवळ सगळ्यांची, सौमित्र, अवंतिका सगळ्यांची पोलिसांनी तिकडे जाऊन चौकशी केलेली असते. पण त्याच वेळेला आता ही चौकशी केल्यानंतर कोणाकडेच कुत्रा थांबत नाही, पण तो सारंगकडे थोडा वेळ थांबतो. सारंगकडे थांबल्यावरती मग मात्र सारंग हादरतो, हे काय चाललंय माझ्यासोबत, म्हणजे मी या सगळ्यामध्ये आता अडकणार की काय, ऐश्वर्याने मला अडकवलं की काय? पण तो कुत्रा थोड्याच वेळेसाठी तिकडे थांबतो आणि थोड्याच वेळेसाठी तिकडे थांबल्यावरती तो पुढे पास होतो. त्यावरती मग आता गुलाब सांगतो की नाही नाही, सारंगदादांकडे तो थांबणारच नाही, कारण सारंगदादांसारखा तो माणूसच नव्हता. तो माणूस उंच आणि लंबू ऐश्वर्यासारखा होता. आता ऐश्वर्या गडबडते. ऐश्वर्या सांगायला लागते, नाही नाही, आता काय असं करताय तुम्ही? अहो ही अवंतिका आणि सौमित्र काय बोलले की तो जाडा होता, बुटका होता. यावरती जानकी म्हणते, पण तू पण मगाशी म्हटली होतीस ना की तो जाडा बुटका नसून तो या सगळ्यामध्ये उंच होता. यावरती आता इकडे ऐश्वर्या गडबडते. मगाच तिचं स्टेटमेंट तिच्याच विरोधात गेलेलं असतं आणि त्यामुळे ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे गडबडायला होतं. जानकीला संशय येतो, पण तो कुत्रा थोडाच वेळ तिकडे घुटमळतो, त्यानंतर तो कुत्रा तिकडून निघतो. सारंग सुटकेचा निश्वास सोडतो. ज्या वेळेला सारंगने सुटकेचा निश्वास सोडलेला असतो त्यावेळेला तो कुत्रा ऐश्वर्याकडे येतो आणि तिकडे थांबतो. सारंग विचार करतो की ऐश्वर्यानेच मला सांगितलेलं होतं की काहीही झालं तरी दोघांपैकी एक बाहेर असला पाहिजे, म्हणजे जरी आता ऐश्वर्याला कुत्र्याने ओळखलं तरी सुद्धा मला या सगळ्यातून बाहेर राहायला पाहिजे. काय करू काय करू असा विचार तो करत असताना अवंतिका म्हणते, इन्स्पेक्टर साहेब बघा बघा, कुत्रा हा इकडेच घुसमटलेला आहे, म्हणजे तो इथून पुढे जातच नाहीये. यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ऐश्वर्या मॅडम तुम्हाला आमच्यासोबत चौकशीला यायला लागेल. यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या तू? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी काही नाही केलेलं आहे, मला नाही माहिती. अहो हे अवंतिका आणि सौमित्र सांगतायत ना की या सगळ्यामध्ये त्यांनी बुटका आणि जाड्या माणसाला बघितलं, तो कुत्रा सारंगकडे पण थांबला होता, सारंग असू शकतो. यावरती जानकी सांगते, नाही, मी ज्या वेळेला इकडे आले ना त्यावेळेला गुलाबदादा आणि सारंग भाऊजी हे इकडे पडलेले होते आणि त्यानंतर ऐश्वर्या एकटीच बेडरूममध्ये होती. यावरती पोलीस सांगायला लागतात, बरोबर आहे, बेडरूमच्या दिशेने ती आता जाळी लावलेली होती, मग म्हणजे बेडरूमच्या दिशेने ती शिडी लावलेली होती, मग ती शिडी लावून या नक्कीच वरती येऊ शकतात. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी काही नाही केलेलं आहे, तुम्ही या सारंगला पकडा. असं म्हणत ऐश्वर्या डायरेक्ट सारंगवरती आरोप करायला लागते. आता मात्र सारंग सुद्धा उलटा फिरतो, ऐश्वर्या काय बोलताय तुम्ही? गुलाब तू पाहिलंस ना, मी इथेच पडलेलो होतो असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गुलाब तिकडे पडलेला होता म्हटल्यावरती गुलाबच्या सोबत सारंग होता हे गुलाब स्टेटमेंट देतो. झालं फायनली या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे ऐश्वर्या अडकलेली असते. त्याच वेळी ऐश्वर्या सारंगच्या अंगावरती धावून जाते. मी केली चोरी, मी केली चोरी आणि तू काय केलंस, हा पण ह्याच्यात सामील आहे असं म्हणत ती सारंगला पण ओढते. सारंग म्हणतो ऐश्वर्या काय बोलताय तुम्ही? आणि तो सारंग खूण करतो, डोळा मारतो, डोळा मारतो आणि तो तिला सांगतो की अहो एक कोणतरी राहायला पाहिजे ना. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या काही नाही आहे, यांनी पण हे सगळं केलेलं आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे ताबडतोब बोलायला लागतो सारंग, नाही या आता भांबावलेल्या आहेत, या स्वतः अडकल्यात म्हणून या सगळ्यामध्ये या आता मला पूर्णपणे हे करण्याचा प्रयत्न करत आहेत असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या अडकली जाते. पोलीस सांगतात चला तुम्हाला आत्ताच्या आत्ता आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यायला लागणार आहे, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता तुमचा खेळ संपला असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्याला अटक करून घेऊन झाले जाते. इकडे आता ऐश्वर्याला अटक झाले, सारंगने उलटा गेम केलाय, पोलिसांच्या कुत्र्याने अचूक काम केलंय. आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्या किती दिवस आत राहणार की सयाजीराव तिला या सगळ्यामधून सोडवणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.